नमस्कार, अ, मी लायन्स क्लब बार्शी रॉयलचा प्रेसिडेंट डॉक्टर तेजस लाड. अ, आज मी तुमच्यासमोर अ, यासाठी आलेलो आहे की आपण दरवर्षीप्रमाणे अ, परसबागेची ॲक्टिव्हिटी आपण लायन्स क्लब बार्शी रॉयलतर्फे आपण अ, आयोजित करत असतो. हे आमचं ह्या वर्षीचं दुसरं वर्ष आहे. अ, मागच्या वर्षी आम्हाला चांगल्या पद्धतीने याचा रिस्पॉन्स मिळाल्यामुळे आम्ही ह्या वर्षी पण ही स्पर्धा राबवण्याचा प्रयत्न करत आहोत. तर ह्या वर्षी आपण मागच्या वर्षीपेक्षा अ, मोठ्या पद्धतीने किंवा मोठ्या परीने आपण याचा अ, स्पर्धेचा नियोजन करून आपण वेगवेगळ्या गावातल्या आणि आसपासच्या आपल्या शाळा किंवा आपल्यातल्या बार्शी शहरातले ग्रामीण विभागातले बरेच ठिकाणी आसपासचे सगळेच लोकांना आपण यामध्ये स्पर्धेमध्ये सह सहभागी व्हावं यासाठी मी सांगत आहे. तसेच अ, बार्शी रॉयलतर्फे प्लस आम्ही V K mart आणि तिरुपती ॲग्रो अ, यांच्यातर्फे आपण संयुक्त विद्यमानाने आपण ही स्पर्धा आयोजित करत आहोत यावर्षी. या प्रोजेक्ट अ, साठी आपण अ, आमचे लायन्स क्लबचे मेंबर्स मंगेश बागुल प्रोजेक्ट चेअरमन आम्ही त्यांना आज अ, नियोजित केलेलं आहे. आणि ही ॲक्टिव्हिटी आपण दरवर्षीप्रमाणे मोठ्या परीने करण्यासाठी सरांनी भरपूर आपल्याला मदत केली. त्यासाठी लागणारी माहिती किंवा त्यासाठी लागणारे बी बियाणे आणि त्यासाठी आपण सगळी जी स्पर्धेची माहिती आपल्याला मंगेश बागुल सर आता आपल्याला सांगतील.
नमस्कार, मी मंगेश बागुल, अ, बार्शी लायन्स क्लब बार्शी रॉयलचा मी अ, परसबाग अ, स्पर्धेसाठी एक अ, प्रोजेक्ट चेअरमन म्हणून काम बघत आहे. तर अ, Lions club Barshi royal, Tirupati agro agency Barshi आणि V K mart यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही अ, सेंद्रिय परसबाग भाजीपाला लागवड ही स्पर्धा गेल्या दोन वर्षापासून आयोजित करत आहोत. त्याला चांगला प्रतिसाद मिळतो आहे. आत्ता हे दुसरं वर्ष आहे. या वर्षाला आम्ही थोडंसं एक अलग पद्धतीने अ, सादरीकरण करत आहोत. लास्ट इयरला पण चांगला प्रतिसाद या परसबाग स्पर्धेला मिळाला. या वर्षाला आपण जे देतो आहे परसबाग बार्शी अ, शहरापुरती देतो आहे. नंतर आम्हाला पुढे चालून ही ग्रामीण भागातला अ, माध्यमिक आणि प्राथमिक शाळेसाठी सुद्धा हा प्रोजेक्ट राबवायचा आहे. पण आता सध्या आम्ही अ, आम्हाला अ, आनंद होतो आहे की फक्त बार्शी शहरासाठी हा प्रोजेक्ट राबवत आहोत. याच्यामध्ये आपण जे देणार आहोत अ, जसं गावरान गवार, गावरान पालक, त्याच्यानंतर गावरान शेपू, त्याच्यानंतर गावरान भेंडी, त्याच्यानंतर गावरान धना आणि गावरान मेथी, त्याच्यानंतर दोडका आणि कारलं, अशा पद्धतीने जेवढं आम्हाला गावरान पद्धतीने जे काही देता येईल ते आम्ही तिरुपती ॲग्रो अ, एजन्सी बार्शी यांच्याकडनं आपण फ्री कॉस्टमध्ये देणार आहोत. ज्यांना ज्यांना याच्यामध्ये सहभाग घ्यायचा आहे त्यांनी पाच सप्टेंबरपासनं पंधरा सप्टेंबरपर्यंत आपल्या अ, प्रवेश नोंदणी करायची तिरुपती ॲग्रो एजन्सीमध्ये आणि इथून आपलं बियाणं घेऊन जायचं आहे.
हा उपक्रम राबवण्याचा उद्देश एवढाच आहे की सध्या दूषित वातावरण, केमिकलयुक्त भाजीपाला याचं खाल्ल्याने जो मनुष्याच्या आरोग्यावर जो परिणाम व्हायला लागला त्या परिमा प त्याचा परिणाम होऊ नये त्याच्यासाठी एक लायन्स क्लब बार्शी रॉयल,तिरुपती ॲग्रो एजन्सी आणि V K mart हे थोडंसं नागरिकांच्या काळजीस्तव आपण सेंद्रिय भाजीपाला लागवड करावी, स्वतः भाजीपाला त लागवड करावी आणि स्वतः घरापुरता जो भाजीपाला व्यवस्थित घेता येईल त्या पद्धतीने त्याचं नियो संगोपन करावं. याच्यामध्ये काही व्हरायटी अशा आहेत की त्या वीस दिवसात लागवडीला येतील, खायला येतील लागवडी केल्यानंतर, आणि बाकीच्या ज्या आहेत ते साधारणतः लागवड केल्यापासून एक महिन्यानंतर चालू होतील आणि पुढे दोन अडीच महिन्यापर्यंत त्याचा त्यांना ब घरच्या भाज्या म्हणून त्याला उपयोगात येणार आहेत. ह्या स्पर्धा स्पर्धेसाठी बियाणं तर आपण मोफत देतच आहोत, पण जे नागरिक किंवा जे फॅमिली या परसबाग स्पर्धेमध्ये सहभाग घेऊन चांगली परसबाग जोपासणार आहेत असं सुपरविजन आम्ही सगळ्यांचं पुढच्या लागवडीनंतर पुढच्या पंधरा वीस दिवसानंतर आम्ही त्यांच्या प्रत्येकाच्या परसबागेला व्हिजिट करणार आहोत. आणि याच्यामध्ये जी फॅमिली किंवा जे नागरिक चांगल्या पद्धतीने परसबाग करणार आहेत त्याच्यातले तीन पहिले पारितोषिक V K mart Barshi यांच्याकडनं त्यांना पहिलं बक्षीस दिलं जाणार आहे तीन हजार रुपयाचं, मग ते गिफ्ट असणार आहे किंवा रोख स्वरूपात असणार आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या नंबरला अडीच हजार रुपयाचं गिफ्ट किंवा रोख स्वरूपात असेल आणि तिसरं बक्षीस दोन हजार रुपयाचं गिफ्ट किंवा रोख स्वरूपात असणार आहे. सोबतच लायन्स क्लब बार्शी रॉयल पहिल्या तीन मेंबरला ट्रॉफी पण देणार आहोत आणि त्याच्यानंतर जेवढे मेंबर सहभाग नोंदवणार आहेत आपले त्या मेंबरांना आपण सर्टिफिकेट पण त्यांना देणार आहोत. तर असं माझं आव्हान आहे की आपण सगळ्यांनी किंवा जेवढ्यांना शक्य आहे त्यांनी याच्यामध्ये सहभाग नोंदवावा. पंधरा सप्टेंबरच्या आत आपला सहभाग नोंदवून आपण याच्यामध्ये सहभाग सहभागी व्हावं. तसेच जर काही अडीअडचणी आल्या तर आम्ही शंभर टक्के त्यांना मार्गदर्शन करणारच आहोत.
हां सर.
त्याच्यासाठी आपल्याला जे बियाणं उपलब्ध होणार आहे ते एकाच ठिकाणी होईल. Tirupati agro agency, Barshi, Tuljapur road, गाळा नंबर अठ्ठावीस. इथला मोबाईल नंबर आपल्याला पाहिजे असेल कॉन्टॅक्टसाठी तर अठ्ठ्याण्णव बावीस एक्क्याऐंशी पंच्याऐंशी चोवीस. परत एकदा सांगतो, अठ्ठ्याण्णव बावीस एक्क्याऐंशी पंच्याऐंशी चोवीस, Tirupati agro agency, Tuljapur road, गाळा नंबर अठ्ठावीस. इथं मी जेवढं बियाणं दाखवलं आहे हे बियाणं फ्री ऑफ कॉस्टमध्ये मिळणार आहे. आपल्या घरातल्या कोणीही प्रतिनिधी इथे पाठवा, त्याने रजिस्ट्रेशन करू द्या आणि बियाणं त्यांनी घेऊन जाऊ द्या. त्याच्यानंतर मग वीस ते पंचवीस दिवसानंतर आम्ही सुपरविजन करणार आणि सांगल्या सांगितल्या पद्धतीने सगळ्यांना एकत्रित बोलून आम्ही तो निकाल पण घोषित पुढच्या महिन्यामध्ये करणार. धन्यवाद.